नमस्कार शेतकरी बांधवांनो, डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना वेलवर्गीय पिकामधील कारले आणि दुधी भोपळ्यामध्ये पंचेचाळीस ते पंच्याहत्तर दिवसात कळ्यांची संख्या वाढून भरघोस उत्पादन घेत असताना डावणी मिल्डू भुरी रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला कसा रोखून चांगल्या कळ्यांची संख्या मिळून चांगलं उत्पादन कसं घेता येईल, त्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे, अन्नद्रव्य व्यवस्थापन काय केलं पाहिजे, त्याचप्रमाणे आपल्याला व्हायरस रोगाचा प्रादुर्भाव असेल कारले पिकामध्ये, कळी पिवळी पडणे असेल, या सगळ्या समस्यांपासून आपल्याला कसं परावृत्त होता येईल आणि चांगलं उत्पादन आपल्याला कसं घेता येईल त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओचा विषय आहे वेलवर्गीय पिकामधील कारले असतील, दुधी भोपळा असेल, दोडका असेल, इतरही वेलवर्गीय म्हणजे थोडक्यात वेलवर्गीय पिकात कारले पिकात पंचेचाळीस ते पंच्याहत्तर दिवसामध्ये भरघोस उत्पादन घेण्यासाठी भुरी आणि डावणी मिल्डूचा प्रादुर्भाव थांबवून उत्पादन कसं वाढवता येईल त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. या ठिकाणी आपण चार जून रोजी चार जून रोजी लागवड केलेल्या प्लॉटमध्ये उभे आहोत. व्हिडिओ आम्ही घेतोय एकवीस जुलैला. आज एकवीस जुलै आषाढी एकादशी आहे.
हो, एक
पांडुरंगाच्या चरणी एक प्रार्थना परत एकदा व्हिडिओच्या माध्यमातून करतो की माझा प्रत्येक महाराष्ट्रातील शेतकरी बांधव मग कुठलंही पीक घेत असेल त्याला सदन कसं करता येईल, त्याच्या पिकामध्ये भरघोस उत्पादन त्याला कसं घेता येईल आणि त्याचा उत्पादन खर्च कसा कमी होईल, हे पांडुरंगाच्या चरणी आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने प्रार्थना करतो. आणि व्हिडिओला सुरुवात करायच्या अगोदर शेतकऱ्याकडे येतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
सोपान बाळासाहेब भवर, खडकोजर गुराळे. मोबाईल नंबर शहाण्णव सदोतीस त्रेचाळीस एक्क्याऐंशी एकाहत्तर.
आपला हा किती बिघ्याचा प्लॉट आहे? या ना पुढे.
सहा बिघ्याचा प्लॉट आहे हा.
सहा बिघ्याचा प्लॉट आहे. खाली आपण डॉगरीज लावलेलं आहे, म्हणजे द्राक्षाची तयारी आहे आपली.
हो. हो.
आणि पंचेचाळीस दिवसाचा प्लॉट आहे. चार जूनला लागवड केली, बरोबर.
हो, बरोबर.
एकवीस जुलैला आपण आषाढी एकादशीची दुसरी एकादशीला व्हिडिओ घेतोय.
हो, बरं.
मग एकंदरीत काय वाटलं तुम्हाला? म्हणजे साधारणतः पंचेचाळीस दिवसात पहिले तीस दिवस तर खूप पाऊस होता, प्लॉट डेव्हलप तर झाला, कळ्यांची संख्या भरघोस दिसते आपल्याला.
पाऊस होता.
आज पूर्ण सहा बिघ्याचा प्लॉट तुम्ही उभा केला आणि गेल्या तीन चार वर्षापूर्वी मी आलो होतो तेव्हा फक्त किती किती क्षेत्र होतं ते कारल्याचं?
एक एक एकर क्षेत्र होतं.
एक एकर होतं.
हो.
त्याच्यात पण आपण भरघोस उत्पादन घेतलं.
ब भरघोस उत्पन्न काढलं.
तिथं लास्ट मोठा तोडा काय केला होता आपण?
एकशे अकरा कॅरेट झाली होती.
एक. मग सहा बिघ्यामध्ये सहाशे कॅरेटचा तोडा करायचा का नाही आपल्याला?
हो, मग करायचं ना.
करायचा ना नक्की?
हो. हो.
आणि तो आपण पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसाला सहाशे कॅरेटचा तोडा, आणि त्यावेळेस स्वतः मी मी येईल, मला फोन करा.
हो.
नक्कीच तुमचा ज्यावेळेस पासष्ट पंच्याहत्तर ऐंशी दिवस होतील, म्हणजे आता तुमची हाताळणी झाली असेल, दहा बारा कॅरेट निघाले असतील, त्याच्यानंतर तीस चाळीस कॅरेट निघतील, शंभर निघतील, सव्वाशे निघतील, पण जेव्हा सत्तर पंच्याहत्तर दिवस होतील आणि पूर्ण सहा बिघ्याला राऊंड जर मारला आणि सहाशे कॅरेट नाही निघाले तर डॉक्टर किसानचं काम मी बंद करून टाकेल.
हो.
काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
हो, मग निघतीलच, कारण दोन तीन वर्षापूर्वी आपल्या कारल्यास प्लॉट होता ना, तेव्हा पण निघाले सांगितलं होतं तुम्ही तेव्हा.
निघाले होते ना एक एकरात एकशे अकरा, मग आता तीन एकरामध्ये निघू शकतं का नाही?
हो, मग. हो, एकशे अकरा. मग निघू शकते.
<laughs> मग आपल्याला कामकाज काय करायचं आहे मित्रांनो, हा शेंडा आपल्याला व्यवस्थित सुरू ठेवायचा आहे. आणि सगळ्यात मोठी महत्त्वाची भीती आपल्याला काय आहे की पुढं जे आपल्याला तुम्हाला ग्राफ्टिंग करेपर्यंत हा प्लॉट चालवायचा आहे.
हो.
ग्राफ्टिंग तुमचं द्राक्षाचं म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत आपल्याला भरघोस उत्पादन घेण्यासाठी डावणी मिल्डू असेल, करपा असेल या रोगाचा प्रादुर्भाव होऊ द्यायचा नाही.
हो बरोबर. हो, ऑक्टो ऑक्टोबर.
त्याच्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन काय केलं पाहिजे. ज्या शेतकऱ्यांचे प्लॉट पंचावन्न साठ पासष्ट दिवसाचे आहे, जिथं जिथं <coughs> सेटिंगला अडचण येते, <coughs> जिथं सेटिंगला अडचण येते त्या ठिकाणी दोन फवारण्या मी सांगतो. त्यामधली पहिली फवारणी आहे ती दादा सांगेल काय फवारणी दिली होती ज्यांनी सेटिंग वाढली.
दालचिनी पावडर पन्नास ग्राम घेतली होती, गूळ घेतला होता दोन किलो, झिंक घेतलं होतं शंभर ग्रॅम आणि ताक तीन लिटर घेतलं होतं दोनशे लिटरसाठी.
हे बघा तोंडी पाठ आहे त्याचं. आणि त्यांनी मला दोन तीन दिवसापूर्वी फोन केला की सर ही फवारणी मी पंधरा दिवसाला घेत राहू का? नक्कीच घेत राह म्हटलं. ही फवारणी खूप महत्त्वाची आहे, पण त्याच्या आजूबाजूच्या फवारण्या दर दोन तीन दिवसाला काय घेतल्या पाहिजे, अन्नद्रव्य व्यवस्थापन काय केलं पाहिजे. या स्टेजला जेव्हा अशा कळ्या तुम्हाला दिसत आहेत, अशा कळ्या दिसत आहेत, पहिला तोडा येतोय, त्यावेळेस जमिनीच्या माध्यमातून तुम्ही काय दिलं गेलं पाहिजे. अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना जमिनीच्या माध्यमातून ज्यावेळेस पहिला तोडा हाताळणी येते, एकरामध्ये तीन चार जाळ्या निघतायत, दोन एकरामध्ये दहा बारा जाळ्या निघतायत, तीन एकरामध्ये वीस पंचवीस जाळ्या निघतायत पहिल्या तोड्याला, त्याच वेळेस अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना तुम्हाला एकरी पाच litre four stroke, master root kit एक नग आणि दोन किलो गूळ हे देऊन घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला फवारणी करायची आहे. दुसऱ्या दिवशी फवारणी करत असताना त्या ठिकाणी दोनशे लिटर पाण्याला टचअप पाचशे ग्रॅम, टचअप पाचशे ग्रॅम आणि ॲग्रॉन हे जे काही जैविक बुरशीनाशक आहे, ॲग्रॉन हे जे काही जैविक बुरशीनाशक आहे I P L बायोलॉजिकलचं, I P L बायोलॉजिकलचं हे पाचशे ग्रॅम आणि टचअप पाचशे ग्रॅम ही एक फवारणी जर केली तर डावणी मिल्डू, भुरी, करपा या तिन्ही रोगांचा प्रादुर्भाव तुमच्याकडं प्रिव्हेंटिव्हमध्ये किंवा आल्यानंतर तो थांबवल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यानंतर तीन दिवसांनी कीटकनाशकची फवारणी करत असताना तुम्हाला धनकीर्तीचं बायोडी तीनशे तीन हे अडीचशे मिली आणि त्याच्यासोबत पोलीस ज्याच्यामध्ये फिप्रोलिन हे दोन कंटेन आहे, इमिडा आणि फिप्रोलिन, हा कंटेन तुम्हाला त्या ठिकाणी पोलीस किंवा लिसेंटा चाळीस ग्रॅम तुम्हाला घेऊन हे कीटकनाशकची फवारणी करायची आहे. आणि दोन दिवसानंतर पुढची फवारणी तुम्हाला ज्या दादाने सांगितली, ताक तीन लिटर, गूळ दोन किलो, दालचिनी पावडर पन्नास ग्रॅम, झिंक शंभर ग्रॅम, गूळ त्याच्यासोबत मध घेतलं तरी चालेल, ज्याला आपण हनी म्हणतो, डाबर हनी तुम्ही शंभर ग्रॅम शंभर एम एल तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. त्यानंतर अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना ही जी काही कळी आहे, ही जी कळी तुम्हाला दिसते याचा आकर्षक रंग तुम्हाला मिळवायचा आहे. अशा पद्धतीने आकर्षक रंग, कळीची लांबी मिळवायची, त्यासाठी जमिनीच्या माध्यमातून एकरी एक लिटर टेककॅल, पाच किलो कॅल्शियम नायट्रेट आणि त्याच दरम्यान दुसऱ्या दिवशी वेगो मास्टर पाचशे मिली, टेककॅल पाचशे मिली आणि बोरान शंभर ग्रॅम.
आता भुरी आणि डावणी मिल्डू रोगाचा प्रादुर्भावासाठी पहिली फवारणी तुम्ही घेतली, ॲग्नॉर तुम्ही घेतलं पाचशे ग्रॅम, ॲग्नॉर पाचशे ग्रॅम, त्याच्यासोबत टचअप पाचशे ग्रॅम. त्यानंतर तुम्ही फवारणी काय केली, एक कीटकनाशकचे बायोडी तीनशे तीन आणि लिसंटा किंवा पोलीस चाळीस ग्रॅम. त्यानंतर परत एकदा जे फोर स्ट्रोक आणि तुम्ही त्यासोबत मास्टर रूट किट आणि गूळ देताय. त्यानंतर पाच सहा दिवसांनी एकरी एक लिटर टेकेल आणि पाच किलो कॅल्शियम नायट्रेट देताय. आणि त्याच दरम्यान तुम्हाला बायोडी तीनशे तीन नंतर पुढची फवारणी चांगलं सिस्टमॅटिक बुरशीनाशक देत असताना टाटा रॅलिसचं डो ड्रिवो डो ड्रिवो एकरी चारशे मिली, जेणेकरून तुमच्याकडं करपा, तुमच्याकडे अँथ्रॉक्स, तुमच्याकडे झांतो, तुमच्याकडे डावणी, भुरी या चारी पाचही रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून सूर्यप्रकाश जर असेल तर एकरी डोड्रिओची चारशे एम एल अशी फवारणी तुम्ही त्या ठिकाणी करून घ्यायची. जर सातत्याने ढगाळ हवामान आहे, डावणी आणि भुरी रोगाचा प्रादुर्भाव तुम्हाला दिसतोय, त्यावेळेस जर क्षेत्र मोठं आहे, सहा सहा बिघे, आठ आठ बिघे, दहा दहा बिघ्याचं क्षेत्र तुमच्याकडे आहे, अशा वेळेस काळजी घेणं गरजेचं आहे. दर चांगले मिळत आहेत पण उत्पादन कमी मिळत आहे, मग त्यासाठी सातत्याने ढगाळ हवामान असेल त्या ठिकाणी तुम्हाला फवारणी करायची. इन्स्टंट चुना फक्त आणि फक्त पन्नास ग्रॅम, डावणी किंग पाचशे मिली, झेड अठ्ठ्याहत्तर चारशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. टेकियाल आणि कॅल्शियम नायट्रेट दिल्यानंतर चार पाच दिवस जाऊ द्या, चार पाच दिवसानंतर जवळजवळ पंचेचाळीस ते पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसाचं, वीस तीस दिवसाचं शेड्यूल या ठिकाणी सांगण्याचा मी प्रयत्न करतोय. त्या ठिकाणी तुम्हाला एकरी एक लिटर प्लॅटिनम, एकरी एक लिटर प्लॅटिनम, चार किलो पॉवर सोल्युशन ह्या खताची मात्रा तुम्हाला देऊन घ्यायची. त्यानंतर तुम्हाला फळाची लांबी वाढवण्यासाठी वेगो मास्टर टेक्याल बोरांचा स्प्रे सांगितलाच. अजून एक तुम्ही जिब्रालिकचा प्रयोग त्या ठिकाणी करू शकता. दोनशे लिटरला जी ए दोन ग्रॅम, अँट्राकॉल प्रोपिने हे जे काही बुरशीनाशक आहे, कॉन्टॅक्ट बुरशीनाशक, त्याचा चारशे ते पाचशे ग्रॅम आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे अँट्राकॉल जी ए आणि डायरेक्टर हे सीविड पाचशे मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. भवर साहेब, एक शेवटचा प्रश्न विचारतो, व्हिडिओचा शेवट करतो. सातत्याने गेल्या चार पाच वर्षापासून तुम्ही डॉक्टर किसानला जुडण्यापाठीमागचं एकमेव कारण काय असेल आणि एका वाक्यात मला तुमच्याकडून उत्तर हवंय.
डॉक्टर किसानचा खर्च खूप कमी आहे आणि आत्तापर्यंत एक पण कळी अशी कुजलेली सापडत नाही या प्लॉटमध्ये.
त्याच्यामुळे तुम्ही डॉक्टर किसानला जोडले, यापुढं
हो, आणि खर्च यापुढं डॉक्टर किसानला जोडले राहू.
का का जोडले राहणार?
खर्च कमी न उत्पन्न जास्त निघतं.
<laughs> डॉक्टर किसानचा एकच वादा, खर्च कमी उत्पन्न जादा. शेतकऱ्यांच्या तोंडून तुमच्यापर्यंत प्रतिक्रिया आली. आजचा व्हिडिओचा शेवट करत असताना खूप महत्त्वाची प्रतिक्रिया आहे. महाराष्ट्र नव्हे, कर्नाटक, राजस्थान, गुजरात, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, हळूहळू बांगलादेशपर्यंत त्या ठिकाणी डॉक्टर किसान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत आहे. त्याच्या पाठीमागचं कारण शेतकऱ्याने सांगितलं तुमच्या समोर, डॉक्टर किसानच्या मुळं खर्च कमी आणि उत्पन्न जादा, तोच आमचा वादा आहे आणि तो शेवटपर्यंत घेऊन चालत राहणार आहे. आणि याच प्लॉटमध्ये पंचेचाळीस दिवस आहे.
दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीसला व्हिडिओ घेतला, तो तेवीस चोवीस जुलैला तुमच्यापर्यंत बघायला मिळेल. त्यानंतर पुढच्या पंचवीस दिवसात म्हणजे पंधरा ते वीस ऑगस्टला या ठिकाणाहून दोन दोन पिकअप भरताना जर व्हिडिओ मी नाही दिला या शेतकऱ्यासोबत तर मग तुम्ही बघा, त्याच्यासाठी तुम्हाला सातत्याने चॅनल बघणं गरजेचं आहे, व्हिडिओला लाईक करणं गरजेचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. धन्यवाद.